देखील दूर करतो. कॉलिन शाईन भरपूर, जर्म्स करतो दूर.
बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. नागपूरमध्ये आजपासून दोन दिवसांचा वीकेंड लॉकडाऊन असूनही नागपूरकर रस्त्यावर बघायला मिळतात. अत्यावश्यक सेवा सोडल्या तर सगळी आस्थापनं बंद असणार आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये वीकेंड लॉकडाऊन हा फक्त नावापुरताच आहे की काय असा प्रश्न उरतोय. या सगळ्या विषयीचा आढावा घेतला आमचे नागपूरचे प्रतिनिधी तुषार कोहळी यांनी. वीकेंड लॉकडाऊनमध्ये नागपूरच्या रस्त्यावर जी गर्दी दिसत आहे याचं कारण नागरिकांना घराच्या बाहेर निघण्यावर लॉकडाऊनमध्ये कसलंही बंधन नाही, तर तो नागरिकांचा ऐच्छिक विषय आहे असं मत नागपूरचे महापौर दयाशंकर तिवारी यांनी व्यक्त केलं. त्यांच्याशीही बातचीत केली आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
वीकेंड लॉकडाऊनमध्ये ही गर्दी झालेली आहे, त्यामुळे महानगरपालिकाने जे दंडात्मक कारवाई असो किंवा जी नियम नवीन नियमावली लावली आहे त्याचा नागरिकांना धाक नाही का, हे आपण विचारून याच विचार बोलण्याकरता आपल्यासोबत स्वतः महापौर नागपूरचे दयाशंकर तिवारी सर आहे. नागरिक मोठ्या संख्येने रस्त्यावर आहे, नागरिकांना भीती नाही, महत्वाचा प्रश्न. कुठेतरी प्रशासन अपयशी ठरत आहे, लॉकडाऊन लावलं तरी रस्त्यावर लोक मोठ्या संख्येने दिसत आहे.
प्रशासनाच्या निर्देशाप्रमाणे सब्जी, भाजी आणि फळं याची दुकानं सुरू ठेवायची आहे आणि त्याची खरेदीची वेळ जवळपास सकाळचीच असतो, म्हणून हे एक तासाची अडचण या परिसरात आहे. गर्दी नाही झाली पाहिजे, मास्कचा वापर झाला पाहिजे, त्याच्यासाठी आमची पूर्ण एन डी एसची टीम इथे प्रयत्न करत आहे. बहुधा सकाळच्या वेळी भाजी खरेदी करणारा जो माणूस आहे त्याला डिसिप्लिन आणण्यासाठी आम्ही सकाळच्या वेळी जमेपर्यंत सकाळी नऊ साडेनऊपर्यंत दंड करत नाही, पण आता दहा वाजल्यानंतर आम्ही दंड सुरू करतो, कारण सकाळी हे जे खेड्यामधनं येणारी मंडळी आहे यांना मास्कपासून सर्व व्यवस्था महानगरपालिकेला करून द्यावी लागत आहे.
नाही, पण रस्त्यावर लोक दिसत आहे. ठीक आहे, तुम्ही म्हटलं की बाजारपेठेमध्ये गर्दी दिसत आहे, खरेदीसाठी आलेले आहे, पण आम्ही नागपूरच्या वेगवेगळ्या रस्त्यावर जरी चित्र पाहिलं तर सामान्य जशी गर्दी असते तशीच लोक लोकांची गर्दी दिसत आहे. त्यावर कसं नियंत्रण मिळेल महानगरपालिका किंवा प्रशासन?
आजचा जो बंद आहे या बंदमध्ये रस्त्यावर फिरण्यासाठी कुठलीही पाबंदी नाही आहे, म्हणून गर्दी दिसत आहे म्हणून लॉकडाऊन अपयशी ठरला असा नाहीच आहे. दुकानं बंद ठेवण्याचे निर्देश आहे, मोठी दुकाने बंद ठेवण्याचे निर्देश आहे, मॉल बंद ठेवण्याचे निर्देश आहे, फळं, भाजी, वस्तीतली एकुलती एक किराणाची दुकान असेल, अनाज त्याचा चांगला होईल.
नाही, पण त्या माध्यमातून काय विनंती कराल तुम्ही नागपूरकरांना?
हेच विनंती आहे की हे शहर आपलं आहे, आपला म्हणून वागवा, जीव आपला आहे म्हणून त्याला वाचवण्याची जबाबदारी आपली आहे. प्रशासन संसाधन उपलब्ध करून देऊ शकते, लसीकरण चांगला झाला पाहिजे म्हणून नागपूर महानगरपालिकाने जे आठ वाजून चार वाजेपर्यंतची पाच वाजेपर्यंतची वेळ होती ते रात्री दहापर्यंत केली. दोन शिफ्टमध्ये आम्ही लसीकरण करत आहोत. चौदा चौदा तास महानगरपालिकाचे हॉस्पिटलमध्ये आम्ही लसीकरण करत आहोत. आम्ही पाच सात नवीन केंद्र सुरू करत आहोत. आज सकाळी मी दोन नवीन केंद्रामध्ये व्हिजिट करून आलो, एक नवीन केंद्राचं उद्घाटन करून आलो. नागरिकांना जास्तीत जास्त सिनियर सिटीजनला लसीकरण करण्याच्या दृष्टीने महानगरपालिका प्रयत्नशील आहे आणि ते करण्याच्या स्वतःची यंत्रणेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत आहे. कारण जे निःशुल्क वॅक्सिनायझेशन आहे ते महानगरपालिकेच्या माध्यमातून होत आहे, म्हणून नागरिकांना निःशुल्क कसा काय भेटू शकतं या दृष्टीने महानगरपालिका पूर्ण प्रयत्नशील आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह तुषार कोवडे, न्यूज एटीन लोकमत, नागपूर.